तर आपण ही छोलेची भाजी बनवणार आहोत. आता हे मी छोले चार पाच तास भिजवून घेतलेले आहे. आता आपण ते कुकरमध्ये शिजवून घेऊया. आपण त्याच्यात मीठ टाकून घेऊया शिजण्यासाठी, म्हणजे भाजीला छान चव येईल. पण त्यामध्ये हे दोन मिरी टाकूया, दोन लवंग टाकूया, एक विलायची टाकूया आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घेऊया. तर आता आपण हे कुकरच्या चार पाच शिट्ट्या करून घेऊया. तर आता आपण प्रसादाचा शिरा बनवायला घेऊया. हे मी एक वाटी शिरा घेतलेला आहे, एक वाटी आपण साखर घेतलेली आहे आणि तीन विलायची घेतलेली आहे आणि एक वाटी तूप घेतलेले आहे आणि हे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तर आता आपण सर्वप्रथम कढईमध्ये हे आपण तूप टाकून घेऊया, चार पाच चमचे. तूप थोडंसं असं गरम होऊन द्यायचं, म्हणजे रवा टाकला की तो छान फुलायला मदत होते. आणि आता आपण हे रवा छान असा भाजून घेऊया. चांगले दहा ते पाच मिनिटं असे छान गोल्डन ब्राऊन होतो पण आपण हा छान भाजून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे त्याच वाटीने आपण गॅसवरती तीन वाटी पाणी गरम करायला ठेवूया. आपल्या ह्या पाण्याला अशी छान उकळी आली आहे. मी ही विलायची छान कुटून घेतलेली आहे आणि आपण ही साखर यामध्ये पाण्यामध्ये मेल्ट करून घेणार आहोत. आता हा आपण येलो फूड कलर घेतलेला आहे, आपण त्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे रव्याला छान असा कलर येईल. आता आपला असा रवा छान भाजून झाला आहे. आपण त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि त्यातच असे थोडेसे भाजून घेऊया. बघा आता आपला असा छान रवा भाजून झालेला आहे, तो फुलला पण आहे. आता आपण हे साखर आणि पाणी केलं होतं ना विलायचीचं, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. पण पाणी टाकताना सा काळजीपूर्वक टाका, कारण ते अंगावर उडतं. थोडं थोडं टाकायचं काळजीपूर्वक. बघा आपला किती असा छान रवा तयार झालेला आहे प्रसादाचा. बघा स्टेक्चरवरून तुम्हाला कळतच असेल, बघा कसा छान तयार झालेला आहे. एकदम सुटसुटीत मऊ रसरशीत असा रवा आपल्या छान तयार झालेला आहे.
तर बघा आपले आता चणे छान शिजून झालेले आहेत. तर आपण चेक करूया. तर बघा असे मऊ छान शिजलेले आहेत. तर आपण आता सुरुवात करून घेऊया भाजी करायला. तर बघा आपण हे काळ्या चण्यासाठी वाटण घेतलेले आहे. आपण ह्याच्यात कांदा लसूण घालणार नाही आहोत, तर शेंगदाणे, खोबरे, एक टोमॅटो, एक मिरची आणि ह्या एक इंच अद्रकचा तुकडा आणि जिरे आपण हे वाटणामध्ये घेतलेले आहे. तर आपण हे वाटून घेऊया. तर आपण आता छोलेची भाजी तयार करायला घेतलेली आहे. आपण ही कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हे तूप टाकून घेऊया दोन टेबलस्पून. आता आपण त्यामध्ये एक तेजपत्ता टाकणार आहोत. तोडून टाकलाय मी तो. तर बघा हे मी टोमॅटो, अद्रक आणि मिरची आणि थोडेसे हे आपले दोन टेबलस्पून चणे घेतले होते, ते आपण हे वाटण घेतलेले आहे. आता ते आपण वाटण यामध्ये टाकून घेऊया आणि तोपर्यंत परतून घेऊया. झालेला आहे. आता आपण हे खोबरे आणि शेंगदाणे आणि जिरेचं वाटण आपण ह्यामध्ये आता छान परतून घेऊया. हा मसाला आता छान असा दोन मिनिटं परत परतून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. ही लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी दोन टेबलस्पून, काळा मसाला, गोडा मसाला आणि गरम मसाला आणि हळद. आता आपण त्यामध्ये टाकून छान परत परतून घेऊया. आता हे खूप ड्राय झाले, आपण त्यात थोडंसं पाणी टाकून परतून घेऊया. पण हे सुके मसाले दोन मिनिटं छान तेलात असे परतून घेऊया, तेल सुटस तोपर्यंत. तोपर्यंत मी छान मसाला परतून घेतलेला आहे. जेवढा मसाला चांगला परतला जातो तेवढी भाजीला छान अशी चव येते. आपला मसाला छान परतलाय, तेल पण सुटले. आता आपण हे काळे चणे त्यामध्ये टाकून घेऊया. पण मीठ मगाशी टाकलं होतं थोडं, आता आपण बघूया चव टेस्ट करून की मीठ लागतंय की नाही. लागत असले आपण थोडं टाकून घेऊया. अशी थोडी घट्टसरच भाजी ठेवणार आहे मी, खूप अशी ड्राय करणार नाहीये, कारण पुरीसोबत खाण्यासाठी थोडीशी ग्रेव्ही असली तर भाजी खूप छान लागते आणि खायला पण जरा चव येते. मी हे पीठ मळून ठेवलं होतं, तर आपण आता पुऱ्या करून घेऊया. तर आपण या छान अशा पुऱ्या लाटून घेऊया.
पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण ती तळून घेऊया. बघा, आपलं तेल पण तापलेलं आहे. आपण ती त्यामध्ये सोडूया. बघा, छान अशी टम्म फुगली आहे आपली पुरी. बघा, अशी आपली छान भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती आपल्या पुरी आपण तयार झालेल्या आहे, आपण आता सर्व करून घेऊया. अशी आपली प्रसादाची नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. तर बघा, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.